राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. सध्याच्या घडीची सगळ्यात ब्रेकिंग न्यूज, मोठी बातमी, तुम्हाला जे वाटतं ते समजून घ्या, पण खतरनाक आरोप झालेले आहेत मनोज जरांगे पाटलांकडून गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावरती. ते आरोप कशा प्रकारचे झालेले आहेत आणि खरंच जर हे आरोप सत्य असतील तर ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी खूप आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळात ह्या गोष्टीचे परिणाम देखील आपल्याला पाहायला बघायला लागतील. ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत त्या आरोपांची, काय आरोप केलेत मनोज जरांगे पाटलांनी, पहिले ते समजून घेऊया. मित्रांनो, मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा गेल्या 8 ते 9 महिन्यापासून ज्वलंत आहे आणि अजूनही तो तसाच भिजत पडलेला दिसतोय. त्याचबरोबर धनगर समाजाचं आरक्षण देखील सरकारने मार्गी लावलेलं नाहीये, परंतु आचारसंहिता ही ऑलरेडी लागलेली आहे आणि आत्ता त्या आरक्षणाच्या विषयांवरती कुठल्याही प्रकारचं चर्चा होऊ शकत नाही, कुठल्याही प्रकारची तडजोड होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये आता मनोज जरांगे पाटील एका बाजूनी अजूनही ॲक्टिव्ह आहेत ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आणि अजूनही समाजाला आरक्षण मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये ते प्रयत्न करत आहेत आणि तसं त्यांनी ते आरक्षण आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. परंतु धनगर समाजाचं आरक्षण कुठेतरी ते बंद झाल्यासारखं दिसतंय किंवा आता ते ॲक्टिव्ह नाही आहे, कारण ॲक्टिव्ह करणारा आता व्यक्तीच नाही आहे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचं आरक्षण दाबण्यासाठी किंवा मनोज जरांगे पाटलांना दाबण्यासाठी, कारण ते मराठा समाजाचे जरी आरक्षणासाठी तर आंदोलन करत असतील तर ते सरकारच्या पूर्ण विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी असतील, ह्या सगळ्यांसाठी डोकेदुखी असेल असं सरकारमधल्या लोकांना वाटतंय आणि विरोधी पक्षातल्या देखील नेत्यांना काही वाटतंय. त्याच्यामुळं त्यांचा एकच टार्गेट आहे की मनोज जरांगे पाटलांना एकतर आपण त्यांना शांत बसूया, साम दाम दंडभेद वापरून, नाहीतर आपण त्यांना रस्त्यावरनं हटवूया. असं मी का बोलतोय, कारण मनोज जरांगे पाटलांनी एक गोष्ट आज मीडियामध्ये बोलताना सांगितली की त्यांना devendra fadnavis यांचा रात्री 1 वाजता फोन आला, मध्यरात्री 1 वाजता, तो मनोज जरांगे पाटलांनी घेतला नाही म्हणून त्यांना 3 वाजता पुन्हा फोन गेला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला बोलावं लागेल. आणि बोलल्यानंतर सांगितलं की मी मराठा समाजाच्या तरुणांवरती होत असलेल्या गुन्हे दाखल असतील किंवा पोलिसांकडून होणाऱ्या त्रासापासून सर्वांना मी थांबवतो, परंतु ते तसंच सुरूच आहे, अजून काय ते त्याच्यावरती थांबलेलं नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील बोलले की एका बाजूने त्यांनी गोड बोलायचं आणि दुसऱ्या बाजूने मराठा समाजावरती गुन्हे दाखल करायचे किंवा मराठा समाजाच्या तरुण पोरांवरती गुन्हे दाखल करायचे. तर असं जर होणार असेल तर आता मनोज जरांगे पाटलांवरती पुन्हा एकदा गुन्हा दाखल केलेला आहे परळीमध्ये जास्त लोक जमवली म्हणून. तर एका बाजूने मला सांगाय मनोज जरांगे पाटलांवरती गुन्हे दाखल होतात की जास्त लोक जमवली म्हणून, त्याचबरोबर ह्या राजकारणी लोकांचे लाखोच्या सभा होतात, ते पण पैसे देऊन आणलेल्या लोकांच्या सभा घेतल्या जातात, ह्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. मग हे दुजाभाव असं आहे असं वाटत नाही का तुम्हाला आम्हाला की सरकारच्या नेत्यांना किंवा राजकीय नेत्यांना सभा घ्यायला काही तुम्ही रात्रीचे 12 वाजता घ्या, 1 वाजता घ्या, नाहीतर कधी घ्यायचं तेव्हा घ्या. आणि जर समाजातील एखाद्या नेत्यांनी किंवा समाजाच्या कार्य करणाऱ्या एखाद्या कार्यकर्त्यांनी जर अशा प्रकारची काही सभा घेतली तर तुम्ही त्याच्यावरती गुन्हे दाखल करणार. मग हे काय हुकुमशाही चालू आहे का?
आणि ह्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी दुसरा आरोप केला त्यांच्यावरती की मनोज जरांगे पाटलांवरती 10 ते 15 केसेस टाकायच्या आणि जास्त केसेस आहेत असे हे दाखवून कोर्टाकडून त्यांना त्यांच्यावरती तडीपाराची ऑर्डर काढायची आणि मनोज जरांगे पाटलांना आपल्या रस्त्यातनं काढून टाकायचं, जेणेकरून त्यांची लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक सुरळीत पार पडेल. पण ते काय विसरलेत का की मनोज जरांगे पाटला आता पाटील काय फक्त एका त्यांच्या घरापुरते मर्यादित नाही राहिले. ते प्रत्येक म्हणजे महाराष्ट्रातल्या 5 ते 6 कोटी लोकांच्या मनामध्ये बसलेले आहेत आणि 5 कोटी लोकांच्या घरात गेलेले आहेत ते. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना जर रस्त्यावरनं साईड करायचा फक्त विचार जरी करत असेल, मला वाटतं ह्यांना स्वप्न कशी काय अशा प्रकारची पडू शकतात किंवा हे विचार अशा प्रकारचे कसं काय करू शकतात? त्यांना पावर किंवा त्यांच्या पाठीमागं असलेला पाठिंबा माहीत नाही आहे का? मनोज जरांगे पाटलांना मी बोलतो जरा तर खर्चटलं तरी पण 5 कोटी लोकांच्या डोळ्यात पाणी येण्यासारखे त्यांच्या विचार आहेत किंवा त्यांच्याबद्दलचं आज प्रेम आहे ते. आणि तुम्ही पूर्णपणे त्यांना महाराष्ट्रातून तडीपार करायचा प्रयत्न करता. ते काय गुन्हेगार आहेत का? मोठे डॉन आहेत का? त्यांनी काय अतिरेकी वगैरे आहे का? लक्षात घ्या, तुम्ही त्यांना तडीपार करायचा विचार करू नका. येणारी लोकसभा तोंडावरती, विधानसभा तोंडावरती, हे शब्द आपल्यावरती गँगरँग बुमरँग होऊ नये आणि हे शब्द आपल्यावरती परत फिरू नये. त्यामुळे असल्या प्रकारचे स्वप्न बघूही नका आणि असल्या प्रकारचे तुम्ही विचारही मनामध्ये आणू नका की मनोज जरांगे पाटलांसारख्या समाजाचं कार्य करणाऱ्या नेत्यांना तडीपार करून आम्ही आमच्या लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या किंवा निवडणुकींच्या मार्गातून अशा लोकांना आम्ही साईडला करू. अशाने काय होणार आहे? अजून समाज पेटेल. समाज पेटल्यानंतर अजून काय होणार? म्हणजे तुम्हाला तेच पाहिजे, एकंदरीत असा अर्थ होतो ना. ऑलरेडी तुम्ही ते आरक्षणाचा मुद्दा होता तो तुम्ही मार्गी न लावता तुम्ही तो घोंगडी भिजत घातल्यासारखं भिजत ठेवलेला आहे आणि वरून तुम्ही काय करताय की तरुण मुलांवरती गुन्हे दाखल चालू करायला केलेत. म्हणजे ह्या जे तरुण मुलं आहेत अशा मुलांना घाबरवायचे गुन्हे दाखल करून, जेणेकरून हे मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा राहणार नाहीत. आपण हे अशी लोकं आहेत की औरंगजेब आला नायक, आत्तापर्यंत ह्या देशावरती कित्येक आपल्या भागावरती कित्येक बाहेरच्या आक्रमणकारांनी हे केलं, आक्रमणं केली. हे लोक त्यावेळेला घाबरले नाहीत, आत्ता घाबरतील असं तुम्हाला वाटतंय का? त्यामुळे हे अशा प्रकारच्या कारवाई थांबवून मनोज जरांगे पाटलांवरती गुन्हे तुम्ही दाखलच करत चाललाय, दाखलच करत चाललाय. आणि एक वेळ काय होणार की जास्त गुन्हे दाखल झाले म्हणून तुम्ही कोर्टाकडून त्यांच्या तडीपारची ऑर्डर काढणार असा विचार करताय का? असं काही करू नका. आता मनोज जरांगे पाटील अजून काय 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 गोष्टींचा खुलासा करणार आहे देणारा 24 तारखेला, म्हणजे परवा दिवशी, आज 22 तारीख आहे, 1-2 दिवसामध्ये त्यांची बीडमध्ये सभा होणार आहे 900 एकरावरती. तर ते बोललेत की मी 900 एकरावरच्या सभेमध्ये आणखी काही गौप्यस्फोट करणार आहे, आणखी माझ्यापर्यंत काय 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 माहितीही पोचलेली, आत्तापर्यंत माझ्याकडे एवढीच माहिती पोचलेली की तडीपार करायचं यांचे विचार चालू आहेत किंवा तडीपार करायचे हे स्वप्न बघतायत मला. पण असं जर काही स्वप्न बघत असाल तर हे स्वप्न तुमच्यावरतीच माघारी फिरू शकतात, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.